गवळ्याचा पोर आई बापाच्या जीवाला घोर. काय म्हणताय? आई बापाच्या जीवाला घोर. चोर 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 वर शिरजोर, नंदा तुझा नंद किशोर. माझ्या आई बापाला घोर नाही, तुझ्या अनिया पतीला लय घोर लागला माझ्या नादाला लागून. यांच्याकडे लक्ष दे, मग माझ्या आई बापावर ये. अगं हा कृष्ण अवतार हा राधे तुझ्यासाठी आहे, या गवळणींसाठी आहे आणि दृष्टांचा संवाद करण्यासाठी आहे. हा आई बापाला घोर नाही लावलेला कधीच. हा या ठिकाणी तोड देतो, लक्ष दे. गवळ्याचा पोर मी आहे हुशार. बोलून गेले मी गवळी आहे जातीचा, प्रत्येकाला स्वाभिमान आहे आपल्या जातीचा, परंतु मी कलाकार म्हणून सर्व जातींना समान मानणार आहे. आणि आज आजही सांगतो, कुणबी समाजाने शाहीर तुषार पंधरेला या शिखरावर पोहोचवलंय, हे सुद्धा मी विसरू शकत नाही. या ठिकाणी मी तुम्हाला माझ्या जातीवरून काय तुमच्यावर ऑब्जेक्शन घेणार नाही. हा सगळ्यांनी जर ऑब्जेक्शन घेतलं तर शक्ती होणार नाही. मी सुद्धा समजूतदार आहे, म्हणून म्हणतोय, हे गवळ्याचा पोर मी आहे हुशार, आहे हुशार, दही दूध खाऊन होईन पशार. गवळ्याचा पोर मी आहे हुशार, आहे हुशार, दही दूध खाऊन होईन पशार.
आहे हुशार, दही दूध खाऊन होईल पशार. आहे हुशार, आहे हुशार, दही दूध खाऊन होईल पशार.
हे खोलून ठेवते दोष मला देते, खोलून ठेवते, खोलून ठेवते दोष मला देते, नाही मी आहे लाचार.
आहे हुशार, आहे हुशार, खाऊन होईल पशार.
ए, आहा.
आहे हुशार, आहे हुशार, दही दूध खाऊन होईल पशार.
आता मी माझी गवळण गातो. आ, ऐक राधे, ऐक राधे, मी नावाचा आहे ग कृष्णा, नाही कधी ठेवत कोणाचा उसना. का उसना बोलतो? राम अवतारी ही माझी दासी होती आणि रामाला सांगितलं की तू मला अर्धांगिनी करून घे, परंतु राम एक पत्नी एक वचनी त्या अवतारामध्ये होता, म्हणून तुला वचन दिलं, आठव्या अवतारी तू माझी राधा होशील आणि मी कृष्ण होईन म्हणून प्रेम दिलंय आणि अख्ख्या गवळणीनं प्रेम दिलंय. सोळा सहस्त्र एकशे आठ नारी भोगून परिब्रह्मचारी. का हे तुला माहित असेल म्हणून म्हणतोय, नाही ठेवत कधी कोणाचा उसना, माझं प्रेम वचन आहे, माझं प्रेमाचं वचन आहे, तू जरा बाजूला बसला आणि घालून हातात हात वृंदावना खेळू क्रीडा. सर्व गोपींचे भरलेले पाहून दुधाचे माठ, पण आवडते ही राधे तुझेच दूध, म्हणून मी सोडणार नाही तुझी गपाट. या तुझ्या माठात दूध नाही पाजलं सर, दावीन माझा दांडू ताठ आणि मारीन जोराचा फटका तुझ्या घराधे आगरीची लावीन वाट. अहो पाटील पाटा ठोकत तुम्ही का बसलात पाड्यावर, आपला बैल शर्यत जिंकून कधीच पोचलाय वाड्या. सध्या कोकणामध्ये बैलगाडीचा सुळसुळट आहे, खरोखरच अभिमान आहे शेतकरीचा, हा मर्दानी खेळ आहे. म्हणून गवळण आहे राधे सारा मिळून एक दमावर, एका दमावर म्हणजे या कदमावर नाही, अर्थ लक्षात घ्या, ऐकून घ्या. बुवांचे सुपरवायझर वाटतं लिहित आहे, ठीक आहे अक्षय दादा लिहून घ्या. सारं मिळून एका दमावर बघा चढतात, बघा चढतात, बघा चढतात घाटावर. काना नजर ठेवून बसलाय, काना नजर ठेवून बसलाय राधेच्या गोल गोल माठावर. काना नजर ठेवून बसलाय राधेच्या गोल गोल माठावर.
काना नजर ठेवून बसलाय राधेच्या गोल गोल माठावर.
हो
नजर ठेवून बसलाय राधेच्या गोल गोल माठावर.
सारा मिळून एका दमावर, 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 कदमावर नाही, सारा मिळून एका दमावर बघा चढतात घाटावर. हे
नजर ठेवून बसलाय गोल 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 माठावर.
शाबास,
नजर ठेवून बसलाय राधेच्या गोल गोल माठावर.
शाबास. साज शृंगार करून थाट भरभर चढतात यमुना घाट,
भरभर चढतात यमुना घाट, भरभर चढतात यमुना घाट.
भरलेत दही दुधाचे माठ, काना पाहतोय तुझीच वाट.
काना पाहतोय तुझीच वाट, काना पाहतोय तुझीच वाट.
राधा कानाला काढून देते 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 काय काय, राधा कानाला काढून देते दही दूध हातावर. काना नजर ठेवून, काना नजर ठेवून, काना नजर ठेवून बसलाय राधेच्या गोल गोल माठावर. काना नजर ठेवून बसलाय राधेच्या गोल गोल माठावर.
काना नजर ठेवून बसलाय राधेच्या गोल गोल माठावर. काना नजर ठेवून बसलाय राधेच्या गोल गोल माठावर.
आहा, शाबास. पाहून रूप लागलं वेड, काना राधेची काढतोय खोड.
काना राधेची काढतोय खोड, काना राधेची काढतोय खोड.
कानाला म्हणते वेणी सोड, सुटणार नाही कधी तुझंच कोड.
सुटणार नाही कधी तुझंच कोड, सुटणार नाही कधी तुझा हे कोड.
अशी गाठ मारले गाठ सुटणार नाही. हा, कानाला म्हणते वेणी सोड, सुटणार नाही कधी कोड.
सुटणार नाही कधी कोड, सुटणार नाही कधी कोड.
मोर मुकुट हातात पावा, मोर मुकुट हातात पावा, सुदर्शन बोटावर, सुदर्शन बोटावर. काना नजर, काना नजर, काना नजर ठेवून बसलाय राधेच्या गोलगोल माठावर. काना नजर ठेवून बसलाय राधेच्या गोलगोल माठावर.
काना नजर ठेवून बसलाय राधेच्या गोल गोल माठावर. काना नजर ठेवून बसलाय राधेच्या गोल गोल माठावर.
सारा मिळून एका दमावर, एक दमावर चालल्या, सारा मिळून एक दमावर. बघा चढतात, बघा चढतात, बघा चढतात घाटावर.
काना नजर ठेवून बसलाय राधेच्या गोल गोल माठावर. काना नजर ठेवून बसलाय राधेच्या गोल गोल माठावर.
ए
काना नजर ठेवून बसलाय राधेच्या गोल गोल माठावर. काना नजर ठेवून बसलाय राधेच्या गोल गोल माठावर.
साऱ्या मिळून एका दमावर बघा चढतात घाटावर.
आमचे मित्र, या पंचक्रोशीतील नामवंत शाहीर शक्तीवाले बुवा ओंकार शीतम बुवा यांच्याकडून या गवळणीसाठी दोनशे एक रुपये. गणेश कृपा कांबळे कोंडये यांच्याकडून दोनशे रुपये. तसेच धीरजजी कुर्तडकर, कापडगावचे सुपुत्र, प्रत्येक कलावंताच्या पाठीशी उभे राहणारे आमचे दिनेशजी कुर्तडकर साहेब यांनी जीपे मध्ये एक हजार एक रुपये मला पाठवले. धन्यवाद, धन्यवाद. या या हा. धन्यवाद.